आजची कथा आहे एक दह्याची वाटी. 40शी पार केलेल्या कमलेश रावांच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू होतो. ही घटना म्हणजेच कमलेश रावांसाठी आणि त्यांचा मुलगा रोशनसाठी फार धक्कादायक ठरली. साधारण रोशन 12-13 वर्षाचाच. कमलेश रावांचं कुटुंब म्हणजे साधारण बोटावर मोजण्या इतकेच लोक. त्यातही आता त्यांची बायको गेल्यामुळे कुटुंबामध्ये फक्त दोनच व्यक्ती शिल्लक राहिल्या. कमलेशरावांपुढे मोठं आव्हान होतं. व्यवसाय, घर आणि रोशनचं शिक्षण, त्याची जबाबदारी एकट्या कमलेशरावांवरतीच आली. बऱ्याच लोकांनी त्यांना दुसरं लग्न करण्याचा सल्ला देखील दिला, परंतु त्यांचं नेहमी मत असायचं, माझ्या पत्नीने मला माझ्या मुलाच्या रूपात एक सुंदर भेट दिलेली आहे, त्याचं पालन पोषणातच माझे उर्वरित आयुष्य व्यतीत करेन आणि त्यातच माझ्या आयुष्याची धन्यता मानेन, असे म्हणत त्यांनी ते प्रकर्षाने टाळले. कमलेशराव आपला व्यवसाय बघून रोशन, त्याचं शिक्षण, त्यांची संपूर्ण जबाबदारी ते व्यवस्थित पार पाडत होते. तसंही रोशनही समजदार झाला होता, त्याला देखील सगळं समजत होतं. बघता बघता दिवस गेले, मुलगा मोठा झाला, रोशनचे शिक्षण देखील पूर्ण झालं. आता पिता पुत्र म्हणजेच कमलेशराव आणि रोशन दोघे मिळून व्यवसाय करू लागले. मुलगा व्यवसायात तरबेज झाल्याचे पाहून कमलेशरावांनी आपला सारा व्यवसाय, संपत्ती, जमीन, जुमला सारं काही मुलाच्या नावावर केलं. रोशनला सांगितलं, रोशन बाळा, तू आता मोठा झाला आहेस आणि बापाची चप्पल मोलाला आल्यावरती बापाने आपल्या खांद्यावरची सगळी जबाबदारी मुलाच्या हातामध्ये देऊन टाकायला काहीही हरकत नाही. तुम्ही आता माझ्याच पावलावरती पाऊल टाकत माझ्यापेक्षा काकणभर सरस व्यवसायामध्ये तरबेज झालेला आहे, त्यामुळे आता इथून पुढे सगळे व्यवसायाची जबाबदारी तुझी. कमलेशराव आता त्यांच्या हातातील जबाबदारी हळूहळू कमी करू लागले आणि स्वतःच्या स्वआयुष्याला थोडासा टाईम देऊ लागले.
हे महाशय आता आपल्या मित्रांसोबत कधी त्यांच्या ऑफिसमध्ये, कधी मुलाच्या ऑफिसमध्ये असा इथे तिथे आपला वेळ व्यतीत करू लागले. थोडे दिवसात मुलाचेही लग्न झाले. सुंदर सून घरी आली. आता तर कमलेशराव अजूनच अगदी निश्चिंत झाले. कमलेशराव एक दिवस निवांत बसले असताना त्यांच्या मनामध्ये विचार आला, आता घराच्या जबाबदारीतून, व्यवसायाच्या जबाबदारीतून माझी मुक्तता होत चाललेली आहे आणि रोशनचंही लग्न झालेलं आहे. त्याचा देखील सुखी संसार चालू झालेला आहे. आता डोक्यावरती असं कोणतंही टेन्शन राहिलेलं नाही. सुनबाई अगदी गरीब घरातील आणल्यामुळे ती देखील सगळ्यांशी चांगलं वागत आहे. कोणाला काय हवं कोणाला नको विचारत होती. सगळं कसं घर गुण्यागोविंदाने भरलेलं होतं. बघता बघता मुलाच्या लग्नाला एक वर्ष झाले. एके दिवशी कमलेशराव घरी दुपारच्या जेवणास बसले. त्यांचा मुलगाही दुपारच्या जेवणासाठी घरी आला होता. जेवताना त्यांनी आपल्या सुनेला दही मागितले. यावर सुनेने दही संपले आहे असे सांगितले. जेवण झाले, हे हात धुवून दिवाणखान्यात सोफ्यावर बसले. मुलगा अजून जेवत होता. त्याने आपल्या बायकोला दही मागितले असताना तिने किचनमध्ये जाऊन दह्याचे भांडे काढून रोशनला दही वाढले व स्वतःलाही वाढून घेतले. जेवणानंतर मुलगा काही न बोलता ऑफिसला गेला, पण त्यांनी या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण केलं होतं. बाबांनी दही मागितल्यावरती गौरीने दही संपलं असं बाबांना सांगितलं, परंतु मी दही मागितल्यानंतरला गौरीने मला दही आणून दिलं. गौरीने असं का केलं असावं हे रोशनच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा आज तयार व्हा, आपल्याला बाहेर जायचं आहे. कमलेश रावांनी विचारलं, अरे रोशन, आता ह्या टाईमाला मला कुठे बाहेर घेऊन जात आहेस? आपण तुमच्या लग्नाची बोलणी करायला जाणार आहोत. काय बोलतोस रोशन, तू काहीतरी चुकीचं बोलतोय का? की माझ्या ऐकण्यामध्ये काहीतरी चूक झाली? नाही बाबा, तुम्ही जे ऐकलं ते बरोबरच आहे आणि मी जे बोललो तेच तुम्ही ऐकलं. कमलेश रावांनी रोशनला सांगितलं, बाळा आता ह्या वयामध्ये मला लग्नाची काय गरज आहे? ज्या वयात तुझी आई माझी बायको मला सोडून गेली, तेव्हाही मी लग्न केलं नाही. ज्यावेळी लग्नाची गरज होती तेव्हा मी लग्नाला नकार दिला, हे तुला देखील माहीत आहे. मग आता हे मध्येच काय? तुलासुद्धा आजपर्यंत मी अगदी प्रेमाने तुझ्या आईची कोणतीही कमतरता न भासू देता लहानाचा मोठा केला आहेस. अर्थातच तुलाही आता दुसऱ्या आईची गरज नाही आणि आता तुझं देखील लग्न झालेलं आहे आणि माझं देखील वय वाढत चाललेलं आहे. मग ह्या वयात मला दुसऱ्या बायकोची गरज काय? गौरी आणि तू आहे ना मला सांभाळायला, मग काय हट्ट करत आहेस? यावर रोशन म्हणाला, बाबा मला तुमचं लग्न करायचं आहे ते तुम्हाला दही वाढणारी आणण्यासाठी. बाबांना देखील प्रश्न पडला, रोशन असं का बोलत आहे? काल गौरीकडे मी दही मागितलं आणि तिने मला संपलं म्हणून सांगितलं आणि रोशनला दही दिलं आणि तिने स्वतः देखील खाल्लं. ह्या गोष्टीचं वाईट वाटलं असेल का रोशनना? काय झालंय नक्की, काही काय डोक्यामध्ये आहे रोशनच्या? कमलेशरावांना देखील समजत नव्हतं. कमलेशरावांनी रोशनला सांगितलं, मला या वयामध्ये बायकोची कसलीही गरज नाहीये आणि तूही कसलंही वाईट वाटून घेऊ नकोस. मी माझ्या आयुष्यामध्ये आनंदी आहे. फक्त तुम्ही दोघी सुखी असले म्हणजे मला अजून काय पाहिजे. परंतु रोशनच्या मनामध्ये खूप वाईट वाटत होतं. गौरीने दही असूनसुद्धा बाबांना दही दिलं नाही. तिने परक्याची भावना दाखवली. असं का वागली असेल बाबांसोबत? जे बाबा म्हणजे माझे सर्वस्व आहे, ज्यांनी माझ्यासाठी त्यांचं सगळं जीवन समर्पित केलं, त्यांच्यासोबत गौरी खूप चुकीचं वागते. रोशनने बाबांना देखील सांगितलं, बाबा काल जे झालं ते माझ्या लक्षामध्ये आलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही काही न बोलता माझं फक्त ऐकून घ्या. उद्यापासून मी आणि माझी बायको गौरी भाड्याच्या घरामध्ये राहायला जातोय आणि त्याचबरोबर मी उद्यापासून तुमची सारी मालमत्ता, तुमचा सारा संसार तुमच्या नावावर करतोय आणि तुमच्या ऑफिसमध्ये एका सामान्य कामगाराप्रमाणे काम करणार आहोत. हे असं झाल्याशिवाय एक वाटी दह्याची किंमत माझ्या बायकोला समजणार नाही. तिला देखील याचं प्रायश्चित्त मिळायला पाहिजे. रोशनचे हे शब्द ऐकल्यानंतरला कमलेश रावांचं देखील वाईट वाटलं, परंतु रोशनच्या निर्णयापुढे त्यांचा नविलाज होता. रोशनने गौरीला सांगितलं, गौरी चल आपण शिफ्ट होऊया इथून. मी आपल्यासाठी राहण्यासाठी एक भाड्याची खोली पाहिलेली आहे आणि तिकडे आपण राहायला जात आहोत. गौरीने विचारलं, का एवढा मोठा बंगला सोडून आपण भाड्याच्या रूममध्ये का राहणार आहोत? त्यावेळी रोशनने सांगितलं, अगं गौरी, हा बंगला तर माझ्या बाबांचा आहे ना. गौरी म्हणाली, हो मग काय झालं, बाबा तर तुझेच आहे ना, मग तो बंगला तुझा देखील आहेच ना. होय गौरी, बाबा माझे आहेत आणि बंगला देखील माझाच आहे, परंतु तो बंगला बाबांनी कमवलेला आहे, मी नाही. आणि हो, तुझ्या माहितीसाठी सांगतो, जी बाबांची कंपनी आहे ना ती देखील आणि इतर काही प्रॉपर्टी असेल ती सगळी प्रॉपर्टी मी माझ्या बाबांच्या नावावरती परत केलेली आहे. गौरीला अजूनच मोठा एक धक्का बसला. असं का केलं रोशन तू? आणि तसेही या म्हातारपणामध्ये बाबांना या सगळ्या प्रॉपर्टीची, संपत्तीची काय गरज आहे? बाबा काही बोलले का तुला? नाही अगं गौरी, बाबा तर मला कधीच काही बोलत नाही. त्यांनी तर त्यांचं आयुष्य माझ्यावरून ओवाळून टाकलेलं आहे. तरुण वयामध्ये माझी आई आम्हाला सोडून गेली. लोकांनी त्यांना दुसऱ्या लग्नाचा विचार करायला देखील सांगितला लावला होता, परंतु त्यांनी माझ्यासाठी दुसरे लग्न केलं नाही. माझे बाबा म्हणजेच मला देवासमान आहे, त्यामुळे ते कधीच मला कोणत्याच गोष्टीबद्दल काहीही बोलणार नाही. रोशन, हे सगळं ठीक आहे, परंतु असं झालं तरी काय? तुम्ही सगळी प्रॉपर्टी बाबांच्या नावावरती करून दिलेली आहे आणि सगळं सरळ आपण भाड्याच्या रूममध्ये राहायला जात आहोत. त्यावेळी रोशनने गौरीला सांगितलं, अगं गौरी, आता सध्या तर माझ्या बाबांची हट्ट जरा जास्तच चालू झालेले आहेत. त्यांना रोज नवीन काय काय खायला लागत आहे. काल तर चक्क त्यांनी तुझ्याकडे दही मागितलं. घरातील दही संपलेलं आहे याचा त्यांना देखील अंदाज नव्हता, कारण काय करणार, काल त्यांनी दही तुझ्याकडे मागितलं, त्यांची चूक झाली आणि त्यानंतर मी जेवायला बसल्यावर मी तुझ्याकडे दही मागितलं, परंतु माझ्यासाठी दही घरामध्ये होतं आणि तुझ्यासाठी देखील होतं, फक्त बाबांसाठीच घरातलं दही संपलेलं होतं. मी या गोष्टीचा अंदाज लावला, त्यांचंच कुठेतरी काहीतरी चुकतंय वाटतंय, म्हणूनच मी विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे की बाबांची सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती करून आपण एखाद्या भाड्याच्या रूममध्ये राहू आणि त्यांच्या कंपनीमध्ये नोकरी करू. मीही थोडेफार कमवेल आणि तूही थोडेफार कमव, म्हणजे आपला संसार सुखाचा चालेल. हे सगळं रोशनचं बोलणं ऐकल्यानंतरला गौरीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. मी काल जे काही बाबांसोबत वागले ते सगळं बाबांनी रोशनला सांगितलेलं आहे वाटतंय.
गौरीच्या मनामध्ये काय चाललं हे रोशननी ओळखून लगेच बोलला, गौरी, यातील एकही शब्द मला बाबांनी सांगितलेला नाही. मी तर माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे सगळं, त्यामुळे तू विचार करू नकोस कोणताही. हे सगळं बोलल्यावर रोशनचं ऐकल्यानंतरला गौरीची चूक तिच्या लक्षामध्ये आली आणि तिने धावत पळत जाऊन बाबांची माफी मागितली. सॉरी, चुकले बाबा मी, माफ करा मला, परंतु रोशन आज जे काही बोलला त्यामुळे माझे डोळे उघडलेले आहेत आणि यापुढे मी तुम्हाला कोणताही असा परकेपणा जाणून देणार नाही ज्यामुळे रोशनला वाईट वाटेल. बाबांनी गौरीला जवळ घेतलं. बाळा गौरी, माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल वाईट मत नाही आहे, तू काळजी करू नकोस. तू आणि रोशन सुखाने संसार करा, सुखाने राहा, यातच माझा आनंद आहे. रोशन लगेच गौरीला बोलतो, गौरी, बघितलंस माझे बाबा किती प्रेमळ मोठ्या मनाचे आहेत. यातील एकही शब्द त्यांनी मला न सांगता मी तुला बोललो तरी त्यांना किती वाईट वाटलं. प्लीज माझ्या बाबांना जीव लाव, कारण बाबा म्हणजेच माझं अस्तित्व आहे. गौरीने देखील होकारार्थी मान हलवली. बाबांना देखील आनंद झाला, समाधानी झाले. माझ्या रोशनचं खरंच खूप प्रेम आहे माझ्यावर, अजून काही नको आहे मला. मित्रांनो, जर रोशनने गौरीला बाबांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली नसती, बाबांनी काय काय केलंय त्यांच्यासाठी हे सांगितलेलं नसतं, तर गौरी नेहमीच बाबांशी चुकीचं वागली असती. मग जे रोशनने केलं ते योग्य केलं की अयोग्य, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.